वळीवडे ग्रामपंचायत सदस्य शरद बाबासो नवले यांनी सरकारी मालकीच्या जागेमध्ये अतिक्रमण करून RCC इमारत बांधली आहे. ही बाब सिद्ध झाल्यानंतर महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमाद्वारे शरद नवले वळीवडे ग्रामपंचायत सदस्य म्हणून अपात्र ठरल्याचा आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिला. याबाबत संजय चौगुले यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली होती.
करवीर तालुक्यातील वळिवडे इथल्या गावठाण हद्दीमधील काही क्षेत्र पूररेषेच्या आत येतं. या पूरबाधित क्षेत्रामध्ये विद्यमान ग्रामपंचायत सदस्य शरद नवले यांचे वडील बाबासो नवले यांचं घर होतं. पुरामुळे ते घर पडलं. त्यानंतर तत्कालीन तहसीलदार यांनी 18 जानेवारी 1989 रोजी पूरबाधित क्षेत्र शासनाकडे हस्तांतरित करावा असा आदेश दिला होता. या आदेशानुसार नवले यांची मिळकत शासनानं ताब्यात घेतली. त्या बदल्यात बाबासो नवले यांना शासनातर्फे गट नंबर 220 मधील प्लॉट नंबर 183 देण्यात आला. तशी 7/12 पत्रकी नोंदही करण्यात आली. परंतु हा प्लॉट नवले यांनी 2003 साली बेकायदेशीररित्या हस्तांतरित केला. त्यानंतर वळिवडे ग्रामपंचायत सदस्य असलेल्या शरद नवले यांनी सरकारी मालकीच्या जागेमध्ये अतिक्रमण करून इमारत बांधली. त्याबद्दल संजय चौगुले यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सुनावणी झाल्यानंतर ग्रामपंचायत सदस्य शरद नवले यांनी सरकारी जागेत अतिक्रमण केल्याचं सिद्ध झालं. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी शरद नवले यांचं ग्रामपंचायत सदस्यत्व अपात्र ठरवलंय. दरम्यान आणखी काही सदस्यांनी अशा प्रकारे सरकारी जागेवर अतिक्रमण केलं असून त्यांचंही सदस्यत्व अपात्र ठरू शकतं.